पारनेर तालुक्यातील निघोज पठारवाडी येथे आयुर्वेदिक मसाज करणारे करू काका पवार यांनी अनेक व्याधींनी त्रस्त असलेल्या नागरिकांना उपचार करून बरं केलंय. पारनेर तालुक्यातील निघोज पठारवाडी येथील आयुर्वेदिक मसाज करणारे करू काका पवार यांनी अनेक व्याधी त्रस्त असलेल्या लोकांना उपचार करून बरं केलंय. आजच्या ताणतणावाच्या परिस्थितीमध्ये गुडघे, कंबरदुखी, मणके, पाठदुखी अशा अनेक सांधेदुखी आणि इतर व्याधींवर आयुर्वेदिक पद्धतीनं उपचार करून अनेक जणांच्या व्याधींवर उपचार करून योगदान दिलंय.
माझ्या गुडघ्यावर चांगल्या प्रकारचा उपचार केला आहे, त्याच्यामुळं मला ना माझ्या गुडघ्याचा आजार एकदम व्यवस्थित झालेला आहे. आणि त्याने माझ्यासमोर अनेक समजा वयोवृद्ध आणि कोणाचे मणके, कोणाच्या शिरा, पाय वगैरे यांची चांगली मसाज करून त्यांना पूर्ववत चांगल्या प्रकारचं केलेलं आहे.
निघोज आणि परिसरातील अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यातील रुग्णांवर उपचार केल्यानं अनेक व्याधींनी त्रस्त असलेले रुग्ण करू काका पवार यांना संपर्क साधतात. तर करू काका पवार यांनी अशा अनेक आजारांनी त्रस्त व्यक्तींनी नव्याण्णव एकशे तेरा सहासष्ट आठशे सत्तेचाळीस या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन केलंय.
माऊली मसाज केंद्र, किरू लक्ष्मण पवार, निघोजची पठारवाडी राहणार. आणि मी बरेच वर्ष सतरा वर्षापासून हे मणक्याचे विलाज करत असतो. पण मी असे विलाज केले की माझ्याकडून फार नारायणगाव, मंचर, घोडेगाव, होतूर अशा प्रत्येक ठिकाणी लांडे आमदार असे वरे बरेचसे माझ्या मोठमोठे व्यक्ती नीट झालेले आहेत.
प्रतिनिधी सागर अतकरसह भगवान मंदिलकर, N T V news, Parner.